प्रवास आपल्याला नेहमीच नवे अनुभव देतो. कधी गर्दीने भरलेल्या रस्त्यावरून तर कधी शांततेच्या शोधात आपण निघतो. आज आम्ही निघालोय पुण्याच्या गजबजलेल्या रस्त्यावरून एका अशा ठिकाणी जिथे हजारो वर्षाचा इतिहास दगडात कोरलेला आहे. पुण्याच्या गजबजाटात शांतता आणि अध्यात्म शोधायचं असेल तर पाताळेश्वर गुफा मंदिर हे ठिकाण नक्कीच भेट द्यावं असं आहे. चला तर मग बघूया आजच्या प्रवासात आपल्याला काय अनुभवायला मिळतं ते.
आम्ही आता इथे एंट्री गेट जवळ पोहोचलोय. तर अशी एंट्री आहे इकडे. तर झाड बघ ना किती मोठं आहे. ए एस आय कडे आहे आता सध्या हे. एकोणीसशे अठ्ठावन्न या प्राचीन स्मारक आणि पुरातत्वीय स्थळे व अवशेषाद्वारा महत्वाचे स्मारक म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. चला बघूया आपण. पाताळेश्वर केव टेम्पल असे या मंदिराचं नाव आहे आणि हे जस्ट ओ my God पडले असते मी, जस्ट जे एम रोडच्या इथे आहे हे मंदिर. मंदिर खूप सुंदर दिसतंय. आठव्या शतकात राष्ट्रकूट डायनास्टी मध्ये बांधलेलं हे मंदिर आहे. तर आपण जाऊया आता, बघूयात. इकडे गोलाकार असं हे सभामंडप आहे. सध्या तिकडे जायला एंट्री नाहीये. नंदी आहे, ते नंदी मंडप आहे मध्ये. जसं अजंता एलोरा केव्ज आहेत ना, तसंच हे पण, हे जे मंदिर आहे ते पण एका दगडात बांधलेलं आहे. वाव, खूप सुंदर दिसतंय मंदिर. बघूयात आपण आतमध्ये, अंधार आहे भरपूर खरं. Let's see. इकडे बाजूलाच जंगली महाराज मंदिर आहे, तर आपण जाताना तिकडे पण जाऊया. वाव, हे नंदी मंडप आहे, ते बघू शकता नंदी आहे. तर आठव्या शतकातलं म्हणजे खूप जुनं मंदिर आहे आणि हे दगड कोसळण्याची शक्यता असल्यामुळे ते बंद करून ठेवलंय सध्या.
पाताळेश्वर गुफा मंदिर हे आठव्या शतकात राष्ट्रकूट राजवंशाच्या कारकिर्दीत बांधण्यात आलं. हे मंदिर संपूर्णपणे एका मोठ्या बेसॉल्ट दगडातून कोरलं गेलंय. गर्भगृहात भगवान शंकराचं शिवलिंग असून त्याच्यासमोर गोलाकार नंदी मंडप दिसतो. या मंडपात नंदीची सुंदर मूर्ती कोरलेली आहे. मंदिरात प्रवेश करताच दिसतात ते भव्य कोरीव स्तंभ. त्यांच्या नक्षीकामावरून प्राचीन शिल्पकलेचं अप्रतिम दर्शन होतं. जमिनीवर कोरलेले शिलालेख इथल्या इतिहासाची साक्ष देतात. काही भाग अपूर्ण दिसतात, म्हणजे मंदिराचं काम अधुरं राहिलं असावं. पण तरीही या दगडी वास्तुशिल्पातून त्या काळातील कारागिरांचं कौशल्य स्पष्ट दिसतं. दगडातून कोरलेले मार्ग, भिंती आणि शिल्प तसेच गुफेतील शांतता यामुळे या मंदिरात फिरताना एक वेगळाच अनुभव मिळतो.
जसं मी आधी सांगितलं, हे पूर्ण एका दगडात कोरलेलं आहे आणि हे असे छोटे छोटे केव्स बघू शकता इकडे पण. अँड इकडे असं हे मंदिर आहे. इकडे तो मंदिर आहे पाताळेश्वर अँड इकडून आपल्याला जाता येतं जंगली महाराज मंदिराकडे. सो आपण आता जंगली महाराज मंदिराकडे चाललोय. हे बडी, कसं पडलंय बघ ना ते. हे असं जंगली महाराज मंदिर आहे. खूप वेळा आम्ही इथूनच गेलोय, पण या मंदिरात कधी येणं झालं नाही. सो बघूयात आत्ता हे मंदिर आपण.
पाताळेश्वर गुफा मंदिराच्या शेजारीच आहे जंगली महाराज मंदिर. पुण्याचे संत जंगली महाराज यांच्या नावाने हे मंदिर ओळखले जाते.
साधेपणातही इथलं वातावरण खूपच शांत आणि आध्यात्मिक आहे. पुण्यातील भाविकांसाठी हे एक महत्त्वाचं धार्मिक ठिकाण मानलं जातं.
छान सुंदर मंदिर आहे दोन्ही पण. इकडे असं निवांत बसायला वगैरे खूप छान जागा आहे. असं गार्डन वगैरे आहे बाजूला. बाहेर गेल्या गेल्या इकडे डायरेक्ट मेन रोड लागतं. या रोडवरून आम्ही खूप वेळा गेलेलो आहे, बट हे मंदिर माहिती नव्हतं, तर आज वेळ मिळाला हे मंदिर एक्सप्लोअर करायला. एंट्रीच्या इथेच हे झाड बघू शकता, किती मोठं झालंय त्याचं मूळ वगैरे, आणि खूप जुनं असणार आहे हे झाड. अशी झाडं मला खूप आवडतात यार. पण किती मोठं आहे, वाव. सो चला निघतोय आम्ही इथून. I hope की तुम्हाला हे जे ऑफबीट पुणे जे सिरीज आहे ते आवडत आहे. जर तुम्हाला माझे सगळे व्हिडिओज आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा अँड तुम्ही मला इंस्टाग्रामवरती पण फॉलो करू शकता. तर भेटूया पुढच्या एका नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वस्थ राहा, मस्त राहा आणि फिरत राहा. बाय.